नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लाभार्थ्यांसाठी विविध योजनांची कार्यपद्धती या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजना या सर्व योजनांचा त्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लाभार्थ्यांसाठी विविध योजनांची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबविणार. विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या नागरिकांना विविध योजनांचे लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेले ओळखपत्र, शासकीय प्रमाणपत्र व विविध योजनांचा लाभ देण्याकरिता कार्यपद्धतीला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर मग बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री Devendra fadnavis होते. या कार्यपद्धतीमुळे या प्रवर्गातील घटकांसाठी विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबविण्यात येणार आहे. अठराशे एकाहत्तर साली ब्रिटिश सरकारने काही जमातींना गुन्हेगार म्हणून जाहीर केले होते. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न साली हा कायदा रद्द करण्यात आला आणि या जातींना विमुक्त जाती म्हणजेच मुक्त झालेल्या जाती म्हणून घोषित करण्यात आले. भटक्या जमाती म्हणजे अशा समाज घटकांचा समूह की जे पारंपरिक पद्धतीने एकाच ठिकाणी न राहता फिरत्या स्वरूपात आपला उदरनिर्वाह करत असतात. Maharashtra राज्यात विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गाची संख्या लक्षणीय असून त्यांच्या भटक्या जीवनशैलीमुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुलभ कार्यपद्धतीची आवश्यकता असते. विमुक्त जाती व भटक्या जमातींच्या नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार व शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक असलेले ओळखपत्रे, शासकीय प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुलभता आणण्यात येणार आहे. केवळ घोषणापत्रांवर आधारित जातींचे दाखले दिल्यास किंवा ग्रामसेवकांचे प्रमाणपत्र ग्राह्य मानून जातीचे दाखले दिल्यास त्याचा गैरवापर होण्याची शक्यता असते. त्यामुळे यापुढे याबाबत स्थानिक पातळीवर जात प्रमाणपत्र निर्गमित करणारे सक्षम प्राधिकारी म्हणजेच तहसीलदार व प्रांताधिकारी यांची खात्री झाल्यावरच, तसेच जातीचे स्थानिक पातळीवरील चौकशीद्वारे खात्री करूनच जातीचे दाखले निर्गमित करण्यात येतील. ओळखपत्र व प्रमाणपत्र देण्यासाठी गावात व नागरी भागात शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. याशिवाय लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठीही शिबिरांचे आयोजन केले जाणार आहे, ज्यामध्ये श्रावणबाळ अर्थसहाय्य योजना, संजय गांधी निराधार योजना, लाडकी बहीण योजना, कौशल्य विकास व स्वयंरोजगार योजना, शिष्यवृत्ती योजना, ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D योजना, एकत्रित आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, पी एम किसान व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी शिबिरांचे आयोजन केले जाईल. या सर्व बाबींचे समन्वय व संनियंत्रण करण्यासाठी राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर समिती स्थापन करण्यात येणार आहे. या कार्यपद्धतीत उत्कृष्ट काम करणाऱ्यांना या कार्यपद्धतीत उत्कृष्ट काम करणाऱ्यांसाठी पुरस्कार अभियान राबवण्यात येईल. त्या अंतर्गत दरवर्षी उत्कृष्ट कार्य करणारे गाव, तालुका, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका व जिल्हा यांना राज्य पातळीवर पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आता विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लाभार्थ्यांना सुद्धा विविध योजनांचा लाभ कसा मिळेल यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.